दोन हजार चोवीस या वर्षातला मार्च महिना पाच राशींसाठी असणार आहे खास. कोणत्या आहेत त्या पाच राशी? त्या पाच राशींपैकी पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे सिंह रास, तिसरी रास आहे वृश्चिक रास, चौथी रास आहे मकर रास आणि पाचवी रास आहे मीन रास. या पाच राशींसाठी मार्च महिन्याची सुरुवात दमदार होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. पण असं काय घडणार आहे त्यांच्या आयुष्यात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, मार्च महिन्यात पाच ग्रहांच्या गोचराने काही शुभ योग पाहायला मिळणार आहेत. शनी उदय, राहू बुधाची युती योग हे मार्च महिन्याचं वैशिष्ट्य ठरू शकतं. त्याचबरोबर सध्याच्या घडीला कुंभ राशीत सूर्य, बुध आणि शनी यांचा बुधादित्य त्रिग्रही योगही जुळून आलाय. नवग्रहांचा सेनापती मानला गेलेला शुक्र ग्रह शनीचे स्वामित्व असलेल्या मकर राशीत विराजमान आहे. त्यामुळेच रुचक योगही जुळून आलाय. येणाऱ्या काळात सूर्य शताभिषा, मंगळ श्रवण, गुरु भरणी या नक्षत्रांमध्ये गोचर करणार आहेत. एकंदरीतच ग्रहमान पाहिल्यास पाच राशींच्या व्यक्तींना फेब्रुवारीची सांगता आणि मार्च महिन्याची सुरुवात ही लाभदायक असणार आहे. पहिल्या राशीबद्दल बोलूया, ती म्हणजे मेष रास. मेष राशीला मिळणाऱ्या संधीचा जास्तीत जास्त फायदा या महिन्यामध्ये करून घ्यायचा आहे. ध्येय साध्य करण्यासाठी तुम्ही घेत असलेल्या कष्टाचं चीज होईल. नोकरीशी संबंधित काही चांगली बातमी तुम्हाला मिळू शकते. कामात येणारे अडथळे दूर होऊ शकतात. या महिन्यात तुम्ही तुमच्या पुढच्या आर्थिक योजना तयार करू शकाल. सहकाऱ्यांचं पूर्ण सहकार्य मिळेल. व्यावसायिकांसाठी हा काळ खूपच फायदेशीर ठरणार आहे. वैवाहिक जीवनही आनंदी राहू शकेल. व्यवसाय विस्ताराच्या योजना प्रत्यक्षात येऊ शकतात. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. मेष राशीच्या नोकरदार लोकांना चांगल्या नोकरीच्या ऑफर्स या महिन्यामध्ये येऊ शकतात. थोडक्यात काय, तुमच्या मेहनतीचं पूर्ण फळ तुम्हाला या महिन्यामध्ये मिळेल. करिअरमध्ये प्रगती शक्य होईल. अनेक दिवसांपासून अपूर्ण राहिलेली महत्त्वाची कामं पूर्ण होतील. व्यावसायिक जीवनात यश पाहायला मिळाल्याने तुम्ही समाधानी व्हाल. वरिष्ठांची मदत तुम्हाला मिळेल. आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची शक्यता आहे आणि बढती मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. आता वळूया सिंह राशीकडे. नवीन जबाबदाऱ्या सिंह राशीच्या लोकांना मार्च महिन्यामध्ये मिळतील. गुंतवणुकीसाठी सल्ला अवश्य घ्यावा आणि खर्चाबाबत जागरूक राहावं. अनेक शुभ संधी सिंह राशीच्या लोकांनाही मिळू शकतात. ऊर्जा आणि आत्मविश्वास उंचावेल. लोकप्रियता आणि व्यवसायाची विश्वासार्हताही वाढेल. व्यवसायाशी संबंधित प्रवास यशस्वी होईल. वरिष्ठ कामाचे खूप कौतुक करतील. इतर लोकांसोबत तुमचे संबंधही घट्ट होतील. व्यवसायात चांगला नफा मिळू शकेल. व्यवसायातील योजना यशस्वी होतील. आर्थिक लाभाची सुद्धा शक्यता आहे.
नशिबाची उत्तम साथ तुम्हाला या महिन्यात मिळणार आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण कुटुंबातील सदस्यांचं सुद्धा सहकार्य मिळेल. व्यवसायात प्रगती मिळेल. तुम्हाला बँकेकडनं कर्ज हवं असेल, त्यासाठी तुम्ही अर्ज केला असेल तर ते सुद्धा या महिन्यामध्ये मंजूर होण्याची शक्यता आहे. वृश्चिक रास, अनेक शुभ संधी मिळू शकतात. अपेक्षित यश मिळू शकेल. वृश्चिक राशीच्या लोकांना सहकार्य सगळ्या बाजूंनी मिळेल. नोकरी बदलण्याचा विचार करत आहात का? तशा चांगल्या संधी सुद्धा मिळू शकतात. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा काळ चांगलाच म्हणावा लागेल. सासरच्या मंडळींकडूनही काही विशेष सहकार्य तुम्हाला मिळू शकते. थोडक्यात काय, यशदायी असा हा वृश्चिक राशीसाठी महिना असणार आहे. मकर राशीकडे वळूया. मकर राशीसाठी आत्मचिंतन आणि विकास असा हा महिना आहे. स्थिरतेचा हा काळ आहे. सकारात्मक कालावधी ठरू शकेल. अनेक इच्छित परिणाम प्राप्त होतील. नशिबाची पूर्ण साथ मिळेल. करिअर आणि व्यवसायात अपेक्षित यश मिळेल. कुटुंबात आनंद आणि समृद्धी दिसेल. मुलांकडून काही चांगली बातमी मिळू शकते. नोकरदार महिलांचा दर्जा आणि स्थानही वाढेल. लव्ह लाईफ चांगलं राहील. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीच्या लोकांची इच्छा पूर्ण करण्यासाठी नातेवाईकही पूर्ण पाठिंबा देतील आणि सहकार्य करताना दिसतील. नोकरदारांना पदोन्नती, प्रशंसा, पुरस्कार मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायाशी संबंधित काही फायदेशीर योजनांमध्ये गुंतवणूक करून तुम्ही चांगल्या संधी मिळवू शकता. पैसे कुठेतरी अडकलेत का? तेही परत मिळण्याची शक्यता आहे. मीन राशीच्या लोकांचं वैवाहिक नातं घट्ट होईल. ज्या मीन राशीच्या लोकांचा खूप दिवसांपासून परदेश दौऱ्यावर जाण्याचा विचार आहे किंवा तसा विचार करत आहेत, तशी इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण होऊ शकते. खर्चावर नियंत्रण मात्र ठेवावं लागेल. आर्थिक स्थिती अर्थात पूर्वीपेक्षा खूप मजबूत होईल. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याकडे लक्ष देण्याची मात्र गरज आहे आणि मीन राशीच्या लोकांना आवर्जून सांगण्यात येत आहे, विश्रांतीसाठी थोडा वेळ काढावा. तर मंडळी, या होत्या त्या पाच राशी ज्यांच्यासाठी मार्च महिना दमदार असणार आहे. पण मार्च महिन्यामध्ये आलेली आहे महाशिवरात्र आणि म्हणूनच महाशिवरात्रीला कुठली साधना उपासना करावी, तुमच्या शारीरिक, आर्थिक, मानसिक अडचणी सोडवण्यासाठी महाशिवरात्रीच्या दरम्यान कुठले उपाय करावेत, जे उपाय माणसाच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणतात, या सगळ्याबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर लोकमत भक्तीवर आम्ही या संदर्भातले व्हिडिओ पब्लिश करणार आहोत. तेव्हा lokmatbhakti channel बघत राहा. भगवान शिवशंकरांच्या उपासनेने मनुष्याच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. आरोग्याच्या समस्या असू द्या, आर्थिक समस्या असू द्या किंवा कुठल्याही प्रकारच्या मानसिक समस्या असू द्या, वैवाहिक जीवनात अडचणी असतील, पती पत्नीचं पटत नसेल तरी महादेवांची उपासना करायला सांगितली जाते. म्हणूनच या प्रत्येक समस्येवर जे वेगवेगळे उपाय आहेत त्या वेगवेगळ्या उपायांचं संकलन करून तुमच्या भेटीला आम्ही ते व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहोत.
मंडळी, महाशिवरात्री संदर्भात तुम्हालाही काही जाणून घ्यायचं असेल किंवा तुमच्याही काही समस्या असतील ज्यावर तुम्हाला उपाय हवे असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमच्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. आर्थिक समस्येतून बाहेर पडण्यासाठी महाशिवरात्रीला कुठला उपाय करायचा या संदर्भातला एक व्हिडिओ आम्ही आधीच पब्लिश केलाय. त्या व्हिडिओची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तो व्हिडिओ नक्की बघा. त्यामध्ये महादेवांना कुठल्या गोष्टीने अभिषेक केला असता आर्थिक समस्या दूर होतात या संदर्भात सविस्तर सांगण्यात आलं आहे. त्याचबरोबर डोक्यावर खूप कर्ज झालं असेल तर ते कर्ज दूर व्हावं, कर्जमुक्ती व्हावी यासाठी महादेवांच्या कुठल्या मंत्राचा जप महाशिवरात्रीला करायला हवा हे सुद्धा त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलं आहे. म्हणूनच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ज्या व्हिडिओची लिंक देत आहोत तो व्हिडिओ एकदा नक्की बघा. तुमच्याही काही आर्थिक समस्या असतील, तुमच्याही डोक्यावर कर्ज झालं असेल तर त्या उपायांनी तुम्हाला निश्चितच मदत होऊ शकते. व्हिडिओमध्ये जे उपाय सांगितले जातात ते ज्योतिषशास्त्र तसंच धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून सांगितले जातात. पण हे उपाय करताना तुमची श्रद्धा भक्ती मात्र हवी. श्रद्धा भक्ती असेल तर कुठलेही उपाय परिणाम दाखवतात, पण ईश्वरावर ज्यांची श्रद्धा नाही त्यांना कुठलेही उपाय परिणाम दाखवत नाहीत. मग मंडळी, तुमच्याही काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि त्याचबरोबर महादेवांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.